लोहार समाजातील ऐंशी गुणवंत पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार. लोहार शिक्षण परिषदेचा उपक्रम. निबंध स्पर्धेतील विजेत्यांचाही गौरव. अखिल महाराष्ट्र गाडी लोहार समाज विकास महासंघ प्रणित लोहार शिक्षण परिषद महाराष्ट्र राज्यातर्फे समाजातील दहावी बारावी स्पर्धा परीक्षा आणि इतर परीक्षेत यशस्वी झालेल्या ऐंशी गुणवंत आणि समाजातील पदोन्नती मिळालेल्या अधिकारी तसेच पुरस्कार प्राप्त उद्योजकांचा विशेष सत्कार करण्यात आला. लोहार शिक्षण परिषदेनं आयोजित केलेल्या निबंधलेखन स्पर्धेतील विजेत्यांचाही रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सावेडीतील हॉटेल the white house येथे झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर एस के पोपटघळ हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पुण्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी ज्योती कावरे, शिक्षणाधिकारी बाळासाहेब बुगे, मिलिंद हिवलेकर, मुंबई विद्यापीठाच्या प्राध्यापिका डॉक्टर क्षमाली सोनटक्के उपस्थित होत्या. शिक्षणाधिकारी बुगे म्हणाले, लोहार शिक्षण परिषद ही विद्यार्थी आणि पालकांना प्रेरणा देण्याचं काम करत आहे. लोहार समाज हा जिद्द आणि चिकाटीने व्यवसाय करतो. त्यांना मातृभाषेची चांगली ओळख असते, विचारही चांगले असतात. शिक्षण हे समाजाचे विकासाचं साधन आहे. आजच्या मोबाईल युगात वाचनाचं महत्त्व आहे. वाचनामुळे अनेक चांगली माणसं घडली असं ते म्हणाले. अतिरिक्त
अखिल महाराष्ट्र गाडी लोहार समाज विकास महासंघ सातारा प्रणित लोहार शिक्षण परिषद या परिषदेच्या वतीनं आज इथं गुणगौरव सो सोहळा आपण साजरा करत आहोत. आणि पार्श्वभूमी अशी आहे ह्या कार्यक्रमाची की कोणत्याही समाज जर समजा प्रगत असेल, उन्नत असेल तर त्याची दोन लक्षणं मानायला हरकत नाही. एक, त्या समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कसं आहे आणि दुसरं त्या समाजाचे उद्योगधंदे आणि उत्पन्न कसं आहे. या दोन निकषावर त्या समाजाचं आपल्याला मोजमाप करता येतं. समा लोहार समाजाचा विचार करता असं लक्षात आलं की शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प आहेच आहे, पण व्यवसाय तर हा बुडाला आहे समाजाचा. आणि मग हा विषय सगळ्या महाराष्ट्रातील आमच्या शिक्षक मंडळी, उद्योजक मंडळी यांच्यासमोर मांडून दोन परिषदेची स्थापना करण्यात आली. एक उद्योग प उद्योग परिषद, ज्यांनी उद्योग कसे वाढतील समाजामध्ये त्यासाठी कार्य करावं, आणि दुसरी शिक्षण परिषद, ज्या शिक्षण परिषदेमार्फत स समाजातले विद्यार्थी जास्तीत जास्त शिक्षण कसे घेतील, ज्या मुलांना शिक्षण घेण्यात अडचणी येतात त्यांना मदत कशी मिळेल समाजाकडूनच, हा सगळा उपक्रम या दोन्ही परिषदेमार्फत महाराष्ट्रभर आज स कौशे सराच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य कौशे यांनी गेल्या दोन वर्षामध्ये, दोन अडीच वर्षामध्ये खूप चांगलं काम ह्या परिषदेच्या निमित्तानं केलेलं आहे. त्या तेवढ्यात थोडीशी आमची उद्योग परिषद अजून कामाला लागलेली नाही आहे. तर म मी असं सर्वांना आवाहन करेल की समाजातील उद्योजकांनी व्यापाऱ्यांनी समाजामध्ये जास्तीत जास्त तरुणांना उद्योग स्थापण्यामध्ये त्यांनी सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं. शिक्षणाच्या संदर्भातली घोडदौड ही अशी चालू राहिली तर येत्या काही दिवसामध्ये समाज उन्नत व्हायला हरकत नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
गाडीलोहार समाज, अखिल महाराष्ट्र गाडीलोहार समाज विकास महासंघ सातारा प्रणीत लोहार शिक्षण परिषदेने आज अहिल्यानगर या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम आणि पदोन्नत अधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामधून आणि इतर जिल्ह्यामधून अनेक गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना या दहावी बारावीतील जी गुणवत्ता त्यांनी मिळवली त्याच गुणवत्तेमध्ये त्यांनी भविष्यकाळामध्ये आणखी भर घालावी, उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावी अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व त्यांच्या पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.
जिल्हाधिकारी कावरे म्हणाल्या, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचता येतं. आज आपल्या समाजातील मुलेही चांगल्या पदावर कार्यरत आहेत याचा अभिमान आहे. समाज विकासासाठी आणि शैक्षणिक कार्यासाठी मदत देण्याची ग्वाही त्यांनी दिली. लोहार समाजाला पुढे जायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. स्पर्धा परीक्षेत आपली मुलं आहेत, ते यश मिळवत आहेत. लोहार शिक्षण परिषद त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवते. त्यांना उभारणीच्या टप्प्यावर कौतुक होणं ही अभिमानास्पद बाब आहे. तंत्रज्ञान पुढं जात आहे. कोकण, जळगाव, अमरावती या भागात समाज बांधव कार्यरत आहेत. समाजातील सर्व घटकांनी पुढे येऊन समाजाची प्रगती हाच उद्देश ठेवून कार्य केलं तर आपण पुढे जाऊ. रतन टाटांनी पुस्तकात वाक्य वापरलं, संपत्ती निर्माण करणं ही कर्तव्याची बाब आहे. टाटा उद्योग समूह मिठापासून विमान निर्मितीपर्यंत सर्वच क्षेत्रात आहे. आपल्या समाजातील स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी कमी आहेत. स्पर्धा परीक्षा ऑब्जेक्टिव्ह होती, ती आता सब्जेक्टिव्हमध्ये आली आहे. मुलांनी अभ्यास करताना वाचन, चिंतन, मनन यात मग्न राहावं. अभ्यासात सातत्य ठेवावं, ध्येय निश्चिती ठेवावी. स्पर्धा परीक्षा ही खूप कष्ट करून ध्येय साध्य करण्याची गोष्ट आहे, पण ध्येय साध्य करूपर्यंत त्यापासून हटू नका, असं आवाहन कावरे यांनी केलं.
करणं, एखाद्या गोष्टीला अभ्यासू नजरेनं बघणं, आपल्या त्याच्यामध्ये डिसिप्लिन असेल हा कायम ठेवणं, ही प्रवृत्ती आपल्यामध्ये अगदी लहानपणापासून पाहिजे. किंवा आपण आता ज्या स्टेजला आहात, दहावी बारावीमध्ये आहात, हे तुमचा थ्रेशोल्ड आहे तुमच्या करिअरचा. या ठिकाणी तुम्ही एक तुमचं गोल आता ध्येय निश्चित केलं पाहिजे आणि त्याच्या अनुषंगाने आपलं सातत्य असलं पाहिजे त्यामध्ये. आता फॉर्च्युनेटली आम्ही ज्या ह्याच्यात होतो त्यावेळेस डिस्ट्रॅक्शनचे फार काही इक्विपमेंट्स त्यावेळेस नव्हते. आज मोबाईल आहे, आज सर्व आय टीचं युग आहे. आपल्याला डिस्ट्रॅक्शन्स होणारे खूप सगळ्या गोष्टी या काळात मुलांना सहज उपलब्ध आहेत. परंतु या संपूर्ण कालावधीत पण सर आता या ठिकाणी स्पर्धा परीक्षेत आपण सांगते तर आता माझ्या स्वतःच्या मुलीसुद्धा स्पर्धा परीक्षेसाठी <laughs> तयारी करण्यासाठी इच्छुक नाही. हा स्पर्धा परीक्षा ही खूप डेडिकेशनची, खूप कष्ट करण्या करण्यासाठीची आणि खूप एक आणि ज्यावेळेस आपण स्पर्धेमध्ये येतो ही सेवा आहे, म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा केंद्रीय लोकसेवा आयोग, it's a service. म्हणजे हा सेवाभाव पण तुमच्यामध्ये पाहिजे आणि त्या सेवाभावासाठी मेहनत करण्याची पण तयारी पाहिजे. तर ही जी प्रवृत्ती आहे मुलांना, मग नुसतीच ती स्पर्धा परीक्षेत पाहिजे असं नाही. आज तुम्ही प्रायव्हेटमध्ये काम करणार, तुम्ही एखाद्या कंपनीत काम करणार, एखाद्या संशोधन क्षेत्रात काम करणार, त्या ठिकाणी पण तुम्हाला हे सातत्य, ही मेहनत ही अतिशय आवश्यक आहे. आणि मला वाटतं ह्या एका भावनेवर किंवा या एका गोष्टीवर आपण फोकस करावं. जे काही तुमचं डिस्ट्रॅक्शन्स करणारी साधनं अवेलेबल राहणार असणारच आहे, इव्हन पुढे वाढणार आहे, त्याच्यात काही आपल्याला ऑप्शन्स नाही. पण आपलं ध्येय आणि ध्येयापासून आपण न हलणं ही जी बाब आहे, ही जर ही जर आपण खुणगाठ बांधली तर निश्चित यश हे आपलंच आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छिते.
प्राध्यापक हर्षल आगळे यांनी त्यांना दिलेल्या मानपत्राचं वाचन केलं. यावेळी जिल्ह्यातील दहावी, बारावी बोर्ड परीक्षेतील स्कॉलरशिप आणि इतर परीक्षेतील गुणवत्ता प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन गुणगौरव आणि निबंध स्पर्धेतील विजेत्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. नायब तहसीलदार राजेंद्र लाड, I C I C I बँकेचे व्यवस्थापक प्रकाश लोखंड, फॉरेन्सिक अधिकारी विलास हरेल, महापारेषणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता दीपक आगळे, जीएसटी अधिकारी गुरुप्रसाद लोहार यांचा पदोन्नती मिळाल्याबद्दल तर समाज आर्थिक महामंडळासाठी उपोषण करणारे दादासाहेब कळसाईत, यशस्वी उद्योजक गोरख भालके, अमोल जवणे, निवृत्त एस टी कर्मचारी बाबासाहेब लोखंडसूर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात लोहार शिक्षण परिषदेचे उपसचिव प्राध्यापक हर्षल आगळे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाची भूमिका मांडली, तसेच प्रमुख पाहुणे यांची ओळख करून दिली. लोहार शिक्षण परिषदेच्या कार्याची माहिती दिली. लोहार शिक्षण परिषदेचे राजाध्यक्ष प्राचार्य सुभाष कौसे यांनी लोहार शिक्षण परिषदेमार्फत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. डॉक्टर साहेबराव पोपटघळ यांनी महासंघाचं सहकार्य राहील असं जाहीर केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी एकनाथ कौसे, दत्तात्रय पोपळघट, प्रशांत जवणे, रोहिदास सोनवणे, डॉक्टर मच्छिंद्र गाडेकर, नंदकिशोर आगळे, वसंत थोरात, सुनील थोरात, श्रीहरी आगळे, हर्षल जवणे, सौरभ जवणे यांनी विशेष प्रयत्न केले. सूत्रसंचालन प्राध्यापक रामदास लाड यांनी केले.